आज आपण पासष्ट वर्षांच्या आजोबांचा अनुभव पाहणार आहोत, ज्यांचे शरीर आयुष्यभर मेहनत करून थकलेले होते. हाडे आणि सांधे आधीच कमजोर झाली होती, पायदुखी होत होते, हात आणि मानेवर सतत वांगाचा त्रास जाणवत होता. आणि जेवढे दिवस गेले, वय वाढल्यामुळे शरीरावर जळजळ, उठाव, पाय गाठ दुखणे आणि वेदना हळूहळू वाढत गेल्या. सुरुवातीला त्यांनी या लहान त्रासांकडे दुर्लक्ष केले, कारण त्यांच्या पिढीत वय झालं की काही त्रास होत राहतात असे मानलं जात असे. पण जसजसा त्रास वाढत गेला तसे मानसिक त्रासही वाढला. आरशात पाहताना लाज वाटायला लागली. चालताना पाय दुखी होत होते. हात हलवताना किंवा मानेवर वांग लागल्यामुळे हालचाल त्रासदायक वाटू लागली. सुरुवातीला आजोबांनी अनेक घरगुती उपाय करून पाहिले. काही दिवस क्रीम लावला, काही वेळा वांग कापून टाकण्याचा विचार केला, पण वय जास्त असल्याने शरीरावर होणाऱ्या जखमांबद्दल भीती होती. त्यांनी ठरवलं, आता हा त्रास दुर्लक्ष करायचा नाही, पण शरीराला जास्त त्रास न देता सौम्य घरगुती उपाय करून पाहायचा. दुसऱ्या आठवड्यात आजोबांनी आपला अनुभव अजून गांभीर्याने घेतला, कारण त्यांनी लक्षात घेतलं की पहिले काही दिवस हलके बदल करून देखील शरीरात मोठा फरक होत नाही आणि या वयात संयम आवश्यक आहे, कारण शरीर हळूहळू प्रतिक्रिया दाखवते, तसेच मनालाही सातत्याची सवय लागते. त्यांनी पहिल्यांदा पूर्ण लक्ष देऊन घरगुती उपाय आणि जीवनशैलीतील बदलांचा महत्त्व समजून घेतलं आणि दिवसेंदिवस त्या बदलांमध्ये अधिक प्रामाणिकपणा आणला. आजोबांनी आहारावर पूर्ण लक्ष केंद्रित केलं. त्यांनी दिवसभर जड, तिखट, तेलकट पदार्थ टाळले आणि कोमट, हलके आणि पोषक घरगुती जेवण सुरू केले. भाकरी, वरण भात, उकडलेली भाजी, हलकं मसालेदार पदार्थ आणि कोमट पाणी घेतल्यामुळे आतून शरीराला हलकं वाटायला लागलं आणि पायगाठांवर होणारा ताण कमी होऊ लागला. वांगावर हळूहळू लक्ष देण्यास सुरुवात केली. त्यांनी लसूण पाकळी हलकी ठेचून वांगावर लावली, हळद अधिक मधाचा पेस्ट लावला आणि हलक्या कापसाने झाकलं. यामुळे वांगाच्या जळजळीत कमी फरक जाणवू लागला. हात आणि मानेवर उठाव कमी होऊ लागला. आजोबांनी हलकी हालचाल सुरू केली. दिवसातून दोन वेळा दहा मिनिटे चालायला सुरुवात केली, ज्यामुळे पायांचे स्नायू हलके चालायला तयार होऊ लागले, रक्ताभिसरण सुधारले आणि सांध्यांवरील दडपण कमी झाले. त्यांनी हे लक्षात घेतलं की या वयात हलकी हालचाल शरीराला बरे करण्यासाठी अधिक आवश्यक आहे, कठोर व्यायाम नाही. ॲलोवेरा जेल वांगावर सकाळ संध्याकाळ लावायला सुरू केले. त्वचेवर थंडावा जाणवू लागला, जळजळ कमी झाली आणि हळूहळू वांग सपाट पडू लागला. त्यांनी लक्ष दिलं की फक्त बाह्य उपाय पुरेसे नाहीत, शरीराला आतून मजबूत करणे आवश्यक आहे. त्रिफळा पाण्याचे सेवन सुरू केले. रात्री एक चमचा त्रिफळा पाण्यात भिजवून सकाळी प्यायला सुरुवात केली, ज्यामुळे आतून शरीर स्वच्छ होऊ लागलं, पचन सुधारलं, रोगप्रतिकार शक्ती वाढली आणि वांगासोबतच सांधे आणि पायांची हलकास वाटायला लागली.
आजोबांनी हलकी स्ट्रेचिंग व्यायामाची सुरुवात केली. हात, पाय, माने हलवणारे हलके व्यायाम करून स्नायूंना पोषण दिलं. वांग अधिक सपाट पडू लागला, पाय हलके आणि सांधे आरामदायक वाटू लागले. हे लक्षात येताच मानसिक विश्वास वाढला, कारण आता शरीर स्वतःला बरे करण्यासाठी प्रतिसाद देत होतं. आठवड्याच्या शेवटी आजोबांनी आपल्या मन आणि शरीरावर लक्ष केंद्रित केलं. झोपेची वेळ ठरवली, दिवसभर हलकी हालचाल ठेवली, घरगुती उपाय सातत्याने सुरू ठेवले. वांग जवळजवळ उठावही कमी झाला होता, पाय हलके झाले, सांधेदुखी कमी झाले आणि हाडांमध्ये जरा अधिक ताकद जाणवू लागली. या दुसऱ्या आठवड्यातील बदल हळूहळू पण निश्चितपणे जाणवत होते आणि आजोबांना कळाले की सातत्य, संयम, घरगुती उपाय, हलकी व्यायाम आणि योग्य आहार यांच्या मदतीने या वयातही शरीर स्वतःला बरे करू शकते. पाय आणि सांधे मजबूत राहतात, वांग आणि जळजळ कमी होते आणि मनात आत्मविश्वास वाढतो. तिसऱ्या आठवड्यात आजोबांनी आपल्या शरीरात आणि मानसिक स्थितीत होणाऱ्या बदलांवर जास्त लक्ष दिले, कारण आता फक्त बाह्य उपायांवर अवलंबून राहणे पुरेसे नव्हते. शरीराला आतूनही मजबूत करणे आवश्यक होते. या आठवड्यात त्यांनी सातत्य, संयम आणि योग्य सवयी यावर भर दिला, ज्यामुळे वांग, पाय, हाडे आणि सांध्यांवरील त्रास हळूहळू कमी होत गेला. आजोबांनी सकाळी उठताच कोमट पाणी प्यायला सुरू केले, ज्यामुळे आतून शरीरातील दोष बाहेर पडायला सुरुवात झाली. त्यानंतर हलकी स्ट्रेचिंग केली, ज्यात हात, माने, पाय आणि गुडघ्यांवर लक्ष केंद्रित केले. यामुळे सांध्यांचा त्रास थोडासा कमी जाणवू लागला, पाय हलके वाटू लागले आणि मनात आशेची किरणं जागृत झाली. वांगासाठी घरगुती उपाय सातत्याने सुरू ठेवला. लसूण पाकळी हलकी ठेचून वांगावर लावली. हळद अधिक मधाचा पेस्ट सकाळ सायंकाळ लावला. यामुळे जळजळ अधिक कमी झाली. वांग सपाट पडायला लागला. हात आणि मानेवर ज्या ठिकाणी त्रास होता तिथे त्वचा थंड आणि आरामदायक वाटू लागली. आजोबांनी आहारात प्रथिने वाढवली. उकडलेली डाळी, मूग, हळद अधिक दूध, भाज्या, फळं घेतल्यामुळे हाडे अधिक मजबूत होत गेली. सांधे हलके वाटू लागले आणि पायांची दुखी हळूहळू कमी झाली. त्यांनी हे लक्षात घेतले की साठ नंतर शरीराला पोषण पुरवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण शरीराचे स्वयंचलित बरे होण्याचे सिस्टेम हळूहळू कमी होतं. हलक्या चालण्याचा अभ्यास सुरू केला. दिवसातून पंधरा वीस मिनिटे चालणे, पाय आणि गुडघ्यांच्या स्नायूंना हलके व्यायाम देणे आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी योग्य ठरले. वांग सपाट पडायला लागला, सांधे अधिक आरामदायक झाले आणि पाय हलके झाले. आजोबांनी मानसिक स्वास्थ्यावर लक्ष दिले. दररोज पाच दहा मिनिटे ध्यान केले, श्वासावर लक्ष केंद्रित केले. मानसिक शांतता वाढल्यामुळे शरीरातील ताण कमी झाला, रक्ताभिसरण सुधारले आणि वांग, पाय, सांधे यांचा त्रास अधिक नियंत्रित झाला. घरगुती उपाय आणि आहारात सातत्य ठेवल्यामुळे शरीर अधिक पोषक वाटू लागले. ॲलोवेरा जेल वांगावर लावणे, त्रिफळा पाण्याचे सेवन, हलकी स्ट्रेचिंग, योग्य आहार आणि आराम हळूहळू शरीराला बरे करण्यासाठी समर्थ ठरत होते. आजोबांना लक्षात आले की फक्त बाह्य उपाय नाही, आतून शरीराला मजबूत करणे आणि मानसिक शांतता ठेवणे ही खरी ताकद आहे.
आठवड्याच्या शेवटी आजोबांनी सर्व बदलांचा सारांश पाहिला. वांग जवळजवळ उठाव कमी झाला, पाय हलके, सांधेदुखी कमी झाली, हाडे अधिक मजबूत जाणवू लागली. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढला. त्यांनी अनुभवातून शिकलं की संयम, सातत्य, योग्य आहार, हलकी हालचाल आणि घरगुती उपाय यामुळे साठ नंतरही शरीर स्वतःला बरे करू शकतं. पाय आणि सांधे मजबूत राहतात आणि वर्षानुवर्षांचा त्रास हळूहळू कमी होतो. चौथ्या आठवड्यात आजोबांनी आपल्या शरीरात आणि मनात झालेल्या बदलांवर पूर्ण लक्ष केंद्रित केले, कारण आता शरीर हळूहळू सातत्याने होणाऱ्या उपायांचा परिणाम दाखवायला सुरुवात करत होते. वांग जवळजवळ सपाट पडायला लागला होता. पाय हलके झाले, सांधेदुखी कमी झाले आणि हाडे अधिक मजबूत वाटू लागली. आजोबांनी सकाळी उठताच हलके स्ट्रेचिंग केले. हात, माने, पाय आणि गुडघ्यांवर विशेष लक्ष केंद्रित केले. वांगावर हळूहळू उठाव कमी होऊ लागला आणि हात माने हलके चालायला सुरुवात केली. पाय आणि सांध्यांमध्ये हलकाचपणा जाणवू लागला आणि मनात आनंद आणि आशेची भावना निर्माण झाली. घरगुती उपाय सातत्याने करत राहिले. लसूण पाकळी हलकी ठेचून वांगावर लावली. हळद प्लस मधाचा पेस्ट सकाळ संध्याकाळ लावला. ॲलोवेरा जेलही नियमित लावले. यामुळे वांगाचा कडकपणा जवळजवळ नाहीसा झाला, जळजळ कमी झाली, हात माने आरामदायक वाटू लागले आणि पायातील दुखी हळूहळू कमी होत गेला. आहार सुधारण्यात अजून भर दिला. प्रथिने, उकडलेली डाळी, हळद प्लस दूध, भाज्या, फळं आणि हलके मसालेदार जेवण घेतले. यामुळे हाडे अधिक मजबूत झाली, सांधे आरामदायक राहू लागले, पाय हलके वाटू लागले आणि शरीराला पोषण मिळत असल्याचे स्पष्ट जाणवू लागले. हलकी चाल आणि स्ट्रेचिंग अधिक वेळा सुरू केली. पाय आणि गुडघ्यांवर फोकस ठेवून दररोज वीस मिनिटे हलके व्यायाम केले. यामुळे रक्ताभिसरण सुधारले, स्नायू बळकट झाले, वांग, पाय आणि सांधे यांचा त्रास अधिक कमी झाला. आजोबांनी मानसिक शांततेवर भर दिला. दहा पंधरा मिनिटे ध्यान केले, श्वासावर लक्ष केंद्रित केले. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीर अधिक आरामदायक वाटू लागले. वांग आणि पायावर आधी जाणवलेली जळजळ जवळजवळ नाहीशी झाली. घरगुती उपाय आणि आहार सातत्याने सुरू ठेवला. हलकं चालणे, हलकी स्ट्रेचिंग, झोपेची नियमित वेळ आणि पोषक आहार यामुळे हाडे मजबूत झाली, सांधे आरामदायक राहू लागले. वांग जवळजवळ सपाट पडला आणि पाय हलके झाले. आजोबांनी संपूर्ण आठवडा एकत्रित करून पाहिला. शरीरात हलकासपणा जाणवू लागला. वांग जवळजवळ नाहीसा झाला. हात माने आरामदायक वाटू लागले. पाय हलके आणि सांधेदुखी नाहीशी झाली. मनात आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी समजलं की सातत्य, संयम, घरगुती उपाय, योग्य आहार आणि मानसिक शांतता या गोष्टी अंगीकारल्यास साठ नंतरही शरीर स्वतःला बरे करू शकतं. आजोबांनी हलकी हालचाल, स्ट्रेचिंग, पोषक आहार घरगुती उपाय आणि मानसिक शांततेवर सातत्य ठेवलं. पाय, हाडे, सांधे, वांग यांचा त्रास कमी झाल्यामुळे शरीर अधिक हलकं, आरामदायक आणि तंदुरुस्त वाटू लागले. तीस दिवसांच्या या प्रवासानंतर आजोबांना पूर्ण विश्वास आला की वर्षानुवर्षांचा त्रास आता स्पष्टपणे कमी झाला आहे. वांग जवळजवळ नाहीसा झाला, पाय हलके आणि दुखी नाहीत, हाडे मजबूत आणि सांधे आरामदायक आहेत. त्यांनी अनुभवातून शिकलं की संयम, सातत्य, योग्य आहार, हलकी हालचाल आणि घरगुती उपाय अंगीकारल्यास साठ नंतरही शरीर स्वतःला बरे करू शकतं आणि आयुष्य तंदुरुस्त, आरामदायक आणि आत्मविश्वासाने जगता येतं. यावेळी आजोबांनी इतर बुजुर्गांशी अनुभव शेअर केला की वय झाल्यामुळे त्रास सहन करावा लागतो असं नाही. योग्य उपाय, संयम आणि सातत्याने आयुष्य सुदृढ राहू शकतं. पाय, हात, सांधे मजबूत राहतात, वांग आणि जळजळ कमी होते, हाडे पोषक राहतात आणि मन शांत राहते. तीस दिवसांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर आजोबांचा अनुभव अत्यंत प्रेरणादायी होता. वर्षानुवर्षांचा त्रास हळूहळू कमी झाला, शरीर हलके आणि आरामदायक वाटू लागले. सुरुवातीला जळजळ करणारा वांग जवळजवळ नाहीसा झाला, हातमाने हलके आणि त्रासमुक्त वाटू लागले. दिवसेंदिवस सांधे अधिक आरामदायक झाली. आधीचा कडकपणा आणि दुखी जवळजवळ पूर्णतः नाहीशी झाली. पाय हलके झाले, चालताना दुखी नाहीशी झाली आणि हलकी चाल अधिक सोपी वाटू लागली. नियमित आहार आणि हलकी व्यायामामुळे हाडे अधिक मजबूत झाली, शरीराला पोषण मिळाले, मानसिक ताण कमी झाला, आत्मविश्वास वाढला, शरीर आणि मन तंदुरुस्त राहू लागले. आजोबांना स्पष्ट जाणवले की सातत्य, संयम, योग्य आहार, हलकी हालचाल, मानसिक शांतता आणि घरगुती उपाय अंगीकारल्यास साठ नंतरही शरीर स्वतःला बरे करू शकते आणि वर्षानुवर्षांचा त्रास हळूहळू कमी होतो. आजोबांनी अनुभवातून शिकवले की वय वाढले तरी आयुष्य संपलेले नाही. लहान बदल, नियमित सवयी, सातत्यपूर्ण उपाय, मनःशांती आणि प्रेमळ काळजी यामुळे शरीर आणि मन तंदुरुस्त राहू शकते. त्यांनी सांगितले, वय झालं म्हणून त्रास सहन करावा लागतो असं नाही. योग्य उपाय, संयम आणि सातत्य अंगीकारल्यास शरीर आपोआप बरे होते. पाय हलके, हाडे मजबूत, सांधे आरामदायक राहतात आणि मन शांत राहते. ही कथा केवळ वयाच्या साठ प्लस लोकांसाठीच नाही, तर प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे की सौम्य आणि नियमित प्रयत्नांनी शरीर आणि मन तंदुरुस्त ठेवता येते. आता तुम्हाला पूर्णपणे दिसले की वर्षानुवर्षांचा वांग, पायदुखी, सांधे दुखणे आणि हाडे कमजोर असण्याचा त्रास फक्त काही घरगुती उपाय, हलकी हालचाल, पोषक आहार आणि सातत्याने प्रयत्न केल्यास हळूहळू कमी होऊ शकतो. हे लक्षात ठेवा की वय वाढल्यामुळे शरीरावर त्रास होतो, पण सातत्य, संयम आणि योग्य सवयी अंगीकारल्यास शरीर स्वतःला बरे करू शकते. हाडे मजबूत राहतात, पाय आणि सांधे आरामदायक राहतात आणि मन शांत राहते. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर आजच सबस्क्राईब करा, कारण मी नियमित अशा साठ प्लस वयाच्या लोकांसाठी तंदुरुस्ती, घरगुती उपाय आणि आरोग्यविषयक टिप्स तुम्हाला आणत राहणार आहे. आपणास शुभेच्छा की तुमचे शरीर आणि मन तंदुरुस्त राहो. वय वाढत असतानाही तुम्ही हलके, ताजेतवाने आणि आनंदी राहा.